इथे फेरीचं तिकीट घ्यावं लागतंय. इथे फेअर लिहिलेलं आहे रिटर्न जर्नी शंभर रुपये. हे रिटर्न शंभर रुपयाचं तिकीट आहे. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे ग्लोबल पॅगोडा गोराई बीच या ठिकाणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे मुख्य पॅगोडा, Global Vipasana pagoda आहे. इथे दोन्ही बाजूला एक मध्ये एक धम्मबेल याला म्हणतात, ती आपल्याला दिसते. याही ठिकाणी एक धम्मबेल आहे. ह्याच्या फर्स्ट फर्स्ट फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअरला फूड कोर्ट आहे. हा मुख्य गेट आहे. ह्या मुख्य गेटवरती दोन सफेद हत्ती आहेत. हत्ती म्हणजे आपल्या बुद्ध धम्माचं प्रतीकच आहे. हा मेन पॅगोडा आहे. हे दोन हत्ती आहेत. आणि याच्या आतमध्ये मेडिटेशन हॉल आहे. सध्या बंद आहे किंवा लोक मेडिटेशन करायला आत असतील, पण एका वेळी आठ हजार लोक मेडिटेशनला बसू शकतात. या ठिकाणी काही धार्मिक धम्मावर आधारित काही संदेश लिहिलेले आहेत. बुद्धवचनं म्हणा, बुद्धवचनं लिहिलेले आहेत. हे पूर्णपणे स्ट्रक्चर संगमरवरी दगडामध्ये केलेलं आहे.
आतली मोकळी जागा आहे पूर्णपणे. मला वाटतं इथे कोणता तरी हा प्रोग्राम असेल, सहा डिसेंबरचा प्रोग्राम होता इथे, बरोबर आहे. त्याच्यासाठी हा बांधलेला स्टेज होता. हा एक छोटा पॅगोडा आहे, हा मुख्य पॅगोडा, मेन पॅगोडा आहे. ह्या पॅगोडामध्ये भगवान बुद्धांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. हे बघा, सेम थायलंड किंवा बँकॉक आणि कंबोडियाला जशी पॅगोडाची रचना असते तशी सेम ही रचना आहे. रंगही गोल्डन रंग दिलेला आहे त्यांना. हा उत्तर पॅगोडा आहे, हा पण बंद आहे. प्रत्येक दरवाजावरची कलाकुसर ही बुद्धिस्ट सर्व चित्र आहेत, बुद्धांची चित्र आहेत, ज्याला आपण जातक कथा म्हणतो, त्या जातक कथेची हे सगळी चित्र काढलेले आहेत. हे आहे Dhammachakra, wheel of Dhamma rotate. हे फिरणारं धम्मचक्र आहे. लोक फोटो काढतायत धम्मचक्राच्या खाली. आज खूप लोक आलेत पॅगोडा बघण्यासाठी. ज्यांनी ग्लोबल पॅगोडा पॅगोडाची सुरुवात केली त्या आदरणीय सत्यनारायण गोयंका व त्यांची धर्मपत्नी इलायची देवी गोयंका यांनी या ग्लोबल पॅगोडाची सुरुवात केली. भवतु सब्ब मंगलम लिहिलेलं आहे. हे बघा, हे त्यांच्या नावाचं आहे. हा त्यांचा स्टॅच्यू आहे. हे गार्डन आहे ॲक्च्युली. हा बघा, हा अशोक स्तंभ आहे.
वाखीन हा त्यांचा स्टॅच्यू आहे. सर, विपश्यनेचा टायमिंग असतो काय? टाइम रहता है विपश्यना करने के लिए?
विपश्यना का टाइमिंग नहीं है, मतलब दस दिन का मेडिटेशन कोर्स तो दस दिन का ही रहता है.
अच्छा.
और डोम के अंदर जो है एक दिन का कोर्स रहता है मेडिटेशन का. बाकी सब विजिटर को दस मिनट का उधर चालू है सात नंबर गेट.
अच्छा. अच्छा, ओके. तो पहले अ, नाम बुक करना पड़ता है?
हाँ, जिन्होंने दस दिन करना है, ऑनलाइन एप्लीकेशन करना पड़ता है, एक वेबसाइट है उसके ऊपर.
हाँ, अच्छा, Okay okay, thank you. म्हणजे दहा दिवसाचा जर विपश्यनेचा कोर्स करायचा आहे तर ऑनलाईन रजिस्टर करावं लागेल. एंट्री फॉर आतमध्ये फक्त एंट्री आहे. ज्याने विपश्यना केलेलं आहे त्या साधकांसाठीच आतमध्ये एंट्री आहे. हा इथे एक पॅगोडा आहे. फार मोठी जागा आहे ही आणि असं वाटतंय की आपण थायलंडला आलो आहे, पण आपण अ, अशी टेम्पल्स थायलंड, कंबोडिया या ठिकाणीच आपल्याला बघायला मिळतात किंवा मग बुद्धगयामध्येही अशाच प्रकारची त्यांच्या त्यांच्या देशातली टेम्पल्स बघायला मिळतात. खूप सुंदर असा हे दृश्य आहे. बघायला खूप छान वाटतंय आणि फिरायलाही खूप छान वाटतंय. ह्याला म्यानमार द्वार असं म्हणतात आणि आता इथून एक्झिट आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जय भीम.